जे जे प्लस हॉस्पिटल आणि साधू वासवानी मिशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांगांना मोफत कृत्रिम अवयव वाटप. जायंट्स ग्रुप छत्रपती संभाजीनगर यांच्यातर्फे इथे दिव्यांगांना इथे मोफत जेवण पण ठेवण्यात आलेलं आहे. तसेच भरपूर लाभार्थी आहे क्या?
हाँ.
क्या बोले डॉक्टर साहब?
अभी बोले नहीं, हो जाएगा बोले, अभी कुछ बोले नहीं अभी. पहली बार.
कितने साल की है बच्ची?
13.
13 साल की है ना?
13 साल.
काय म्हणे डॉक्टर?
सर्व दिव्यांग बांधवांना विनंती आहे, आपलं जेवण जो आहे बाकी असेल तर कृपया आपण जेवण करून घ्यावे. तो नंबर आहे, साधारण 10 ते 15 मिनिटात नंबर येण्याची वेळ आहे. आपण
जी. हे विक्रांत श्रीवास्तव आहेत, रुग्णांची विचारपूस करतायत. हे दिव्यांग बांधव आहेत, त्यांचं मेजरमेंट घेणं चालू आहे आणि ते मेजरमेंटनुसार ते प्लास्टर बनवून त्यांचं माप घेत आहेत. सलील जैन आहेत, सलील जैन आहेत. डॉक्टर कृष्ण कौडगावकर हे patient.
MGM Institute of Physiotherapy, Chhatrapati Sambhaji.
You ma'am?
Doctor Prachi Dorlekar, same college, MGM.
Tanvi Nathani, resident at MGM Institute of Physiotherapy, Chhatrapati Sambhajinagar.
MGM Institute of Physiotherapy.
So ma'am?
Kirti Kulkarni from MGM Institute of Physiotherapy. From MGM Institute of Physiotherapy.
यह ते सब फिजिओथेरपिस्ट के डॉक्टर जो बूट बनवून त्याचं मेजरमेंट घेऊन हे केलं आणि फार आपुलकीने
मेहनत केलेली आहे, त्याच्यामुळं आम्हालाही चांगलं वाटतं.
सर
ते पेशंट आणल्यामुळं मी त्यांचा धन्यवाद मानतो.
बरं. काय झालं, तुम्ही परत का आलात? बूट भेटला का तुम्हाला?
नाही, बूट नाही भेटला. आता त्याचा माप दिलेला आहे. बूट 15 ते 20 दिवसात भेटेल मला.
किती दिवसांनी भेटणार आहे म्हणे?
15 ते 20 दिवस.
बरं, तुमचं मेजरमेंट वगैरे घेतलं?
हो, घेतलेलं आहे.
तुम्ही कुठून आलात?
मी छावणीहून आलो.
संभाजीनगरजवळ. बरं. तुम्हाला काही फीज वगैरे?
नाही, काय नाही.
फीज मोफत. आपलं पूर्ण नाव?
माझं पूर्ण नाव विक्रम मोहन ठाकरे.
नाही, आज आपण एवढी टाकूया.
2 दिवसांनी आपण ते बऱ्याच घेऊन येतो ना, नंतर आपण जर ऑपरेशन
तुम एकदम आगे मत जाओ, एकदम मेरे को वो होना ना दोनों को।
नाव सांगा सर. सर, नाव आपलं सर?
जितेंद्र राठोड.
जितेंद्र राठोड.
बरोबर.
जो भी वहाँ जाएंगे ना, उसका नाम और फिर
हे आहे Sanjay Jadhav, doctor Das. Das Prakash from Bengal.
आपने समय निकाला और सेवा दिया.
This is doctor.
ओ, आ जाओ.
Okay, doctor Prachi.
अच्छा, ओके, आप क्या, हाँ, उधर घर पे जाएंगे. अभय जी.
येस.
तो तुम बड़ा नहीं.
Doctor Shrikrishna Kaudgaonkar.
Thank you.
Doctor Tanvi Gautam. Doctor Gauri Dev.
Thank you.
Doctor Revati.
Sarpanch साहेब, हो हो गोलवाडीचे सरपंच. सर, आज जे तुम्ही दिव्यांगासाठी जे शिबिर आयोजित केलं, तर आता पण किती यांनी लाभ घेतला? दिव्यांग 360 जण, हां.
आज जो उपक्रम चालू आहे आपल्या पूर्ण संपूर्ण भारतामध्ये, आदरणीय मोदी साहेबांच्या प्रेरणेने ही स्वस्थ भारत ही संकल्पना जी आहे, त्याच्या अंतर्गत वेगवेगळे असे प्रोग्राम चालू आहे. हेल्थ कॅम्प घेणं, जे आपले दिव्यांग बांधव आहे त्यांच्यासाठी असं स्वप्न आहे किंवा हर सबका एक ही सपना, विकलांग रहित हो देश अपना, ह्या संकल्पनेच्या आधारे जायंट ग्रुप छत्रपती संभाजीनगर, आपलं जे साधू वासवानी ट्रस्ट आहे पुण्याची, त्यांच्यामार्फत आणि GJ plus hospital आणि JR foundation आणि त्याचबरोबर करणी सेनेचं पूर्ण जे युवा आहे, अजून लायन्स ग्रुप आहे आणि बाकी सर्व सोशल समाज, या सर्वांच्या बरोबर सर्वात महत्त्वाचं जे भागीदारी आहे, सर्वात महत्त्वाचे इनिशिएटिव्ह आहे, हरिवंश बच्चन जे हे आहे, 60 लोकांचा हे विकलांग बांधवांना आज आपण ती सुविधा दिली. ह्या उपक्रमाच्या मार्फत आज त्यांची मोजमापणी केलेली आहे आणि जेव्हा पूर्णपणे ते तयार होतील, त्याची पूर्णपणे डिस्ट्रीब्युशनची जी प्रक्रिया आहे ती पुढच्या 1-1.5 महिन्यामध्ये जेव्हा आपल्याला तयार होतील, आपण ते तुम्हाला कळवूया 10 दिवसामध्ये आणि त्यावेळेस मोठा प्रोग्राम होईल.
बरं, तुम्ही सांगू शकणार का सर, ते कोणत्या कोणत्या भागातनं आलेले आहेत? का ऑल महाराष्ट्रातनं आले का मराठवाडा?
महाराष्ट्र आलेले.
ऑल महाराष्ट्रामध्ये.
आणि डॉक्टर साहेबांचं एक स्वप्न आहे का महाराष्ट्रामध्ये कोणीही विकलांग त्यांच्या नजरात दिसला की त्यांना तो सुविधा देऊन त्यांना पायावर उभं करण्याचं त्यांचं स्वप्न आहे.
बरं सर, जेवढे दिव्यांग आले होते त्यांना जे भोजनची व्यवस्था कशी होती, जेवणाची वगैरे?
खूप सुंदर होती आणि सात्विक जेवण असल्यामुळे कोणतेही पोट खराब होणार नाही आणि ही पूर्णपणे मोफत होती आणि त्यामुळे स्पेशली आपण जे जायंट्स ग्रुप आहे त्याचा धन्यवाद सांगायला पाहिजे.
बरं, जे आता बूट वगैरे जयपूर फूट्स वगैरे ना, ते पूर्ण मोफत आहेत का काही फीज वगैरे आकारली?
पूर्णपणे मोफत आहे.
पूर्ण मोफत आहे. जे भव्य दिव्यांग शिबिराचं जे
अपने मेजरमेंट लेके उनके कैप का वो करें, तो इसके बारे में हमारे
मैं डॉक्टर काजल व्यास, हमारे साथ है डॉक्टर गौस प्रकाश सर, हमारे डिपार्टमेंट के HOD और हमारे सारे PG जो हमारे साथ पढ़ते हैं. आज यहाँ हम कैंप के लिए आए हैं जो दिव्यांगजन के लिए है. 360 कृत्रिम अवयव के लिए मेजरमेंट देने आए हैं. बहुत अच्छी तरह से उनका मेजरमेंट लिया गया है यहाँ पे. आज किसी को ऐसा फीडबैक लेने पे पता नहीं चला कि किसी को कोई प्रॉब्लम हुई है. बहुत अच्छा अरेंजमेंट था यहाँ पे. साथ में उनके लिए नाश्ता, चाय भी अरेंज किया गया था, पानी अरेंजमेंट, सिटिंग अरेंजमेंट बहुत अच्छे से किया गया था.
आप पूरे एक
काजल राजेंद्र व्यास.
Thank you.
Run sir is your day.
Yeah. So I'm Dr. Das Prakash, and these are my colleagues from MGM Institute of Physiotherapy. And then today we had a fitment camp for disabled people, and then it's good to see 300 plus people, disabled people coming over here to avail the benefit from the foundation and as well as from the JJ Hospital. It was a wonderful to see an initiative by JJ Hospital to do this kind of a services to the disabled people who are deserve this kind of entitlements and then this kind of services. And then we are very happy to be part of this initiative of this fitment camp.
How many benefiters you have checked?
Around 300 plus people, disabled people, from different cases, from upper limb, lower limb, spine, a very different kind of a cases which are very unusual to see these kind of a cases. And then these people came from a different, different villages, so different towns, different villages. And then this camp is a one kind of a special camp, so which is very much needed. It should be frequently organized by the organizations to make sure this kind of a disabled people should be benefited.
You have taken the measurement now today.
Yes.
Then when will you provide them artificial?
Artificial limbs.
Yeah.
So under this Jaipur foot, it takes nearly 130 days to 30, 45 days because it has to be fabricated and then this has to be tested. So after 45 days, and then when we are going to come back again, and then we will call 7 days before to all the patients that the attainment, the fitment camp would be done over there, and all the patients would be coming here. And then apart from delivery kit, and then we also give training. So how to use this new limb, how to use this new processes. So that also would be given comprehensively. So this is a very comprehensive camp, special camp for the disabled people.
So you from?
I'm from Coimbatore, Tamil Nadu, sir. And I work here in MGM Institute of Physiotherapy.
Coimbatore.
Yeah.
Thank you, sir.